Darpan न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय बाजीराव पांडुरंग कांबळे साहेब, राज्य अध्यक्ष, राज्य हिवताप निर्मूलन कर्मचारी संघटना, Maharashtra राज्य. आशा व गटप्रवर्तक यांच्या अनेक मागण्या केंद्र व राज्यस्तरावर अपूर्ण आहेत. अनेक वेळेला संघटनेच्या वतीने आंदोलने करूनही शासन व प्रशासन आशा व गटप्रवर्तक यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करीत आहे. मानधनात वाढ झाल्यानंतर अनेक प्रशासकीय अधिकारी नसलेली कामे सुद्धा आशा व गटप्रवर्तक यांना लावत आहेत. वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या सोबतच काम करावे लागत असल्यामुळे आशा व गटप्रवर्तक यांना नसलेली कामे लावणाऱ्या अधिकाऱ्यांविरुद्ध बोलता येत नाही किंवा त्यांच्या विरोधात तक्रारही करता येत नाही. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी या प्रकरणात लक्ष घालून आशा वर्कर्स आणि गटप्रवर्तकांना न्याय द्यावा, अशी मागणी कोल्हापूर जिल्हा आशा वर्कर्स व गटप्रवर्तक युनियननी जिल्हा आरोग्य अधिकारी अनिरुद्ध पिंपळे यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात म्हटले आहे की मागील 5 महिन्यापासून थकीत असलेला केंद्र शासनाचा मोबदला त्वरित अदा करण्यात यावा. दर महिन्याच्या 5 तारखेला केंद्र व राज्य स्तरावरील मोबदला एकत्रित मिळावा. आशा व गटप्रवर्तकांना दर महिन्याला वेतन चिठ्ठी मिळावी. आशा व गटप्रवर्तकांना ऑनलाईनची कामे करावी लागत असल्यामुळे गटप्रवर्तकांना लॅपटॉप व आशांना चांगल्या प्रतीचे मोबाईल मिळावेत. आशा व गटप्रवर्तकांनी केलेल्या पंतप्रधान मातृत्व वंदना योजनेचे मागील थकीत मानधन त्वरित मिळावे. आयुष्मान भारत कार्ड वाटप करण्यासाठी जिल्हास्तरावर विशेष मानधनाची तरतूद करण्यात यावी. प्रत्येक महिन्याला आशाताईंनी किती स्पुटम घ्यायचे याबाबत योग्य ते मार्गदर्शन मिळावे. शहरी भागातील आशाताईंसाठी ग्रामीणप्रमाणेच 20 आशाताईंच्या मागे गटप्रवर्तक आहे, त्याप्रमाणेच शहरी भागातही गटप्रवर्तक मिळावेत. शहरी आशाताईंना दररोज नागरी आरोग्य केंद्रात बोलावून हजेरी लावून कार्यक्षेत्रात जाण्याची सक्ती केली जाते, ती सक्ती करण्यात येऊ नये. गटप्रवर्तकांना जिओ टॅग, फोटो व बायोमॅट्रिक हजेरीची सक्ती करण्यात येऊ नये. गटप्रवर्तकांना फिरती भत्ता प्रतिदिन 500 रुपये मिळावा. गटप्रवर्तकांना आशाप्रमाणेच रेकॉर्ड किपिंगचा भत्ता लागू करण्यात यावा. गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचारीप्रमाणे वेतन श्रेणी लागू करण्यात यावी. जोपर्यंत शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा दिला जात नाही तोपर्यंत किमान वेतन 26,000 रुपये व सेवानिवृत्तीनंतर 10,000 रुपये पेन्शन लागू करण्यात यावी. वरील मागण्यांबाबत आपले उत्तरावर नोंद घेण्यात यावी, अन्यथा आम्हास तीव्र आंदोलन करावे लागेल असा इशाराही या निवेदनात देण्यात आला आहे. यावेळी कॉम्रेड भरमा कांबळे, कॉम्रेड चंद्रकांत यादव, सुरेखा तिसंगीकर, मनीषा चौगुलू, सोनाली सुपात्रेकर, दीपाली पेठे, स्वाती पाटील, सुषमा शिंदे, वंदना साठे, दीपाली पाटील, संगीता शिंदे, जिया जमादार आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
मी कॉम्रेड भरमा कांबळे, सीटूचा कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष. आज आम्ही CITूच्या वतीनं कोल्हापूर जिल्हा आशा व गटप्रवर्तक संघटनेच्या वतीनं कोल्हापूर जिल्हा परिषदचे आरोग्य अधिकारी श्री पिंपळे साहेब यांना आम्ही मागण्याचं निवेदन दिलेलं आहे. यामध्ये प्रमुख मागण्या अशा आहेत की आशांचा गेल्या 4 महिन्यामध्ये मानधन मिळालेलं नाही, त्यामुळे आशांची परिस्थिती बिकट झालेली आहे. त्याचबरोबर केंद्र सरकारचं मानधनसुद्धा आशांना आलेलं नाही. आशा या रोज 12 तास काम करतात, 1000 कुटुंबाचं काम करतात, मात्र त्यांना सेवेत कायम केलं जात नाही. आणि म्हणून आमची अशी मागणी आहे की आशांनासुद्धा प्रत्येक महिन्याचा जो पगार होतो त्याची वेतन चिठ्ठी दिली पाहिजे. त्याचबरोबर जी ऑनलाईनची कामं केली जातात त्याचंसुद्धा वेळेवर मानधन दिलं जात नाही. अनेक अशी कामं आहेत की जी आपण कामं केली मात्र त्याचं मानधन 2-2 वर्ष आपल्याला मिळत नाही. उदाहरणामध्ये आशाने 2019ला महापुराचा सर्वे केला होता, मात्र त्या काळातलं मानधन अजूनही आशांना अद्याप मिळालेलं नाही. त्याचबरोबर पंतप्रधान मातृत्व वंदना योजना यासंबंधी जे काम आहे थकीत यासंबंधी काम केले <coughs> मात्र अजून त्याचं मानधन दिलं जात नाही. भारत कार्ड म्हणजे आयुष्यमान जे कार्ड आहे ते सुद्धा काम केलं जातं, मात्र ते नाम मात्र 3 रुपये प्रमाणे त्याचं मानधन दिलं जातं आहे. आमची मागणी आहे की एका कार्डाला साधारणपणे 50 रुपये आशांना दिलं पाहिजेत, तरच त्या कामाचा काय ते मोबदला मिळाला असं त्यासंबंधी होतं. आता आशा ह्या काय कायमच्या कर्मचारी नाहीत, मात्र त्यांनासुद्धा स्पुटम घेण्याचं काम लावलं जातं. खरं म्हणजे त्याची सक्ती करता कामा नये अशी आपल्या संघटनेची मागणी आहे. त्याचबरोबर खरं म्हणजे ग्रामीण भागामध्ये 20 आशा वर्कर मागं एक गटप्रवर्तक आहे, मात्र इचलकरंजी आणि कोल्हापूर शहरामध्ये एक एक फक्त गटप्रवर्तक आहे. त्यामुळं त्या एका गटप्रवर्तकावरती कामाचा ताण होतो आणि त्याला जो रिपोर्ट द्यावा लागतो तो सुद्धा द्यायला वेळ लागतो. म्हणून ग्रामीण भागातल्या जसं 20 आशा मागं एक गटप्रवर्तक आहे, तसं शहरी भागामध्ये सुद्धा 20 आशा वर्कर मागं एक गटप्रवर्तकची नेमणूक करा अशी आपली मागणी आहे. त्याचबरोबर शहरी भागामध्ये जर समजा काम करत असताना आरोग्य केंद्रामध्ये हजेरी घेऊनच मग त्यांना काम करण्यास पाठवलं जातं, त्याच्यामुळे आशांचा वेळ वाया जातो. खरं म्हणजे आशा या कायम कर्मचारी नाहीत, त्यांना सरकारी पगार मिळत नाही, तरीसुद्धा रोज हजेरीची जी काही सक्ती आहे ती या निमित्तानं रद्द केली पाहिजे अशी आमची मागणी आहे. खरं म्हणजे गटप्रवर्तकांना फिरती भत्ता फक्त आता 25 रुपये आहे, तो आता म्हणजे तो महिना 300 रुपये आहे, तो किमान 500 रुपये करावा अशी संघटनेची मागणी आहे. या सगळ्या मागण्यासंबंधी आज पिंपळे साहेबांनी सांगितलं की आमच्या स्तरावर ज्या मागण्या आहेत त्यासंबंधी आम्ही ताबडतोब पाठपुरावा करतो. अजून आमच्याकडे मानधन आलेलं नाही, मात्र मानधनासाठी आम्ही आवाहन केलेलं आहे, प्रस्ताव पाठवलेला आहे, आले आले आम्ही ते देऊ. मात्र आज आमची मागणी आहे की ताबडतोबीनं या महिन्याच्या काळामध्ये जर समजा आशाचं गटप्रवर्तकाचं जे थकीत मानधन आहे ते दिलं नाही किंवा आशांचे जे काही प्रश्न आहेत त्यासंबंधी निर्णय केला नाही तर कदाचित आम्हाला 9 जुलैपासून जो देशव्यापी संप होणार आहे त्या संपामध्ये सुद्धा आपल्याला सहभागी व्हायला लागेल. खरं म्हणजे आता आशांना साड्या दिल्या जात आहेत, आता त्या साड्या निकृष्ट दर्जाच्या आहेत. आता ते साड्या कोण देते? आज आम्ही पिंपळे साहेबांसमोर तो प्रश्न मांडला. पूर्वी 600 रुपयात 2 साड्या मिळत होत्या, मात्र आता 600 रुपयात एक साडी, ती पण अगदी हलक्या दर्जाची आहे. त्यामुळे त्यासंबंधी चौकशी व्हावी आणि आशा वर्करना योग्य आणि चांगल्या साड्या देण्यासंबंधी प्रयत्न करावा. वर्षातनं 2 साड्या मिळत होत्या, मात्र आता शासनानं वर्षातनं फक्त एकच साडी देण्यासंबंधी निर्णय आहे तो चुकीचा आहे. आणि शेवटी मागणी आमची अशी आहे की आशांना नोकरीमध्ये कायम करा, गटप्रवर्तकांना ताबडतोब कंत्राटी कामगार दर्जा द्या आणि त्यांना महिना 26,000 रुपये वेतन देण्यासंबंधी Maharashtra सरकारने विशेषतः आपले जे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत ते Maharashtra चे आरोग्यमंत्री आहेत, त्यांनीसुद्धा आज काही पेपरना काल बातमी दिलेली आहे की आशांच्या प्रश्नासंबंधी माझ्याकडे प्रस्ताव पाठवा आणि ते प्रस्ताव आम्ही मंत्रिमंडळात मान्य करून घेतो. आणि म्हणून आमची आरोग्यमंत्र्यांना, पालकमंत्र्यांना विनंती आहे की Maharashtra मध्ये साधारणपणे 70,000 आशा आहेत, त्या 70,000 आशांचं काम जर समजा त्यांना किमान वेतन, कायमची नोकरी आणि त्यांचे जे प्रश्न आहेत हे जर सोडवले तर पालकमंत्र्यांना, आरोग्यमंत्र्यांना Maharashtra त या 70,000 आशा आशीर्वाद देतील आणि दुसऱ्या बाजूला 70,000 कुटुंबाचं स्थैर्य, म्हणजे 70,000 कुटुंबांना स्थैर्य लागेल. ते एक या महिनाभरामध्ये पालकमंत्र्यांनी Maharashtra सरकारनं करावं, अन्यथा Maharashtra तले आशा आणि गटप्रवर्तक तीव्र असं आंदोलन करतील असा इशारा या निमित्ताने मी आज देत आहोत.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.